नमस्कार मित्रांनो, मी आहे Anand Pawar. आज आपण घड्याळ कोणत्या दिशेला लावावे हे थोडक्यात जाणून घेऊया. माणसाच्या आयुष्यात वेळेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वेळेनुसार चालणे, वेळेवर काम करणे आणि वेळ पाहून कोणतेही काम करणे ही प्रत्येकाची गरज आहे. असेही म्हणतात की जो वेळेला महत्त्व देत नाही, वेळ त्याला साथ देत नाही. वास्तुशास्त्रानुसार घड्याळ हे फक्त वेळ दर्शवणारे नसते, तर घड्याळाचा माणसाच्या जीवनावर विशेष प्रभाव पडतो. घर किंवा ऑफिसमध्ये घड्याळ लावण्यापूर्वी त्याची दिशा ठरवणे हे वास्तुशास्त्रानुसार आपण जाणून घेणे गरजेचे आहे. ह्या स्थितीत घड्याळ कोणत्या दिशेला लावल्यास चांगले परिणाम मिळतात हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशेच्या भिंतीवर घड्याळ लावणे म्हणजेच शुभ असते, कारण पूर्व आणि उत्तर दिशामध्ये सकारात्मक ऊर्जेचा, पॉझिटिव्ह एनर्जीचा भरपूर संचार असतो. ह्या दिशेला घड्याळ लावल्यास शुभ फळ प्राप्त होते आणि जीवनात प्रगती होते. पूर्व दिशेला घड्याळ लावल्याने घरात लक्ष्मीचे आगमन होते. याशिवाय घरात राहणाऱ्या सदस्यांच्या मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्याचबरोबर घर किंवा ऑफिस दक्षिण भिंतीवर घड्याळ लावू नये, कारण ह्या दिशेला घड्याळ लावल्याने नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढू लागतो. त्यामुळे दक्षिण दिशेच्या भिंतीवर घड्याळ कधीही लावू नये आणि आपण असे केल्यास त्याच्या वाईट परिणामाला तुम्हाला सामोरे जावे लागेल. घराच्या कोणत्याही दरवाजाच्या वर घड्याळ लावले असेल तर ते ताबडतोब काढून टाका, कारण घड्याळाच्या खालून जे काही जाते त्यावर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव असतो. याशिवाय घरातील कोणतेही घड्याळ बंद अवस्थेत पडलेले असेल तर ते ताबडतोब घरातून काढून टाकावे आणि नाही काढून टाकले तर त्याची नकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरावर, घरावर प्रभाव दाखवते. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये बंद घड्याळ ठेवल्याने गरिबी वाढते, तसेच मानवी जीवन थांबल्याच्या स्थितीत येते. त्याचबरोबर घर किंवा ऑफिसमध्ये लाल, काळ्या, निळ्या रंगाचे घड्याळ वापरू नये. त्याशिवाय पिवळे पिवळे, हिरवे किंवा फिकट तपकिरी रंगाचे घड्याळ लावणे शुभ असते. धन्यवाद मित्रांनो. हा माझा व्हिडिओ आवडल्यास इतरांना शेअर करा. नवीन असल्यावर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आपण बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.